डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक दीपक भिताडे, उत्तर अक्कलकोट पोलीस स्टेशन. प्रथम आपल्या अ, दिवाळीनिमित्त आपल्या अ, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना माझी विनंती आहे की अक्कलकोट शहरामध्ये अ, दिवाळीनिमित्त खूप गर्दी आहे, बाजारपेठमध्ये सुद्धा खूप गर्दी आहे. सर्वांना विनंती आहे की आपण जे मोटरसायकल, फोर व्हीलर घेऊन येत आहे त्या व्यवस्थित पार्क कराव्या, जेणेकरून ट्रॅफिकला अडचण होणार नाही. मार्केटमध्ये गर्दी असल्यामुळे आपण वाकडी तिकडे वाहनं लावल्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्यांना अडथळा निर्माण होत आहे. आपल्याला विनंती आहे की आपण वाहनं व्यवस्थित पार्क करावी. अक्कलकोटमध्ये बाहेरगावावरून भरपूर असे भाविक येतात, त्यांनाही अ, येण्या जाण्याला काही अडचण होऊ नये. भाविकांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी आपली गाड्या अन्नछत्रामध्ये जे पार्किंग आहे त्या ठिकाणी पार्किंग कराव्यात. व्यवस्थित खरेदी करणार खरेदी करणाऱ्यांना अडचण काय निर्माण होऊ नये, व्यापाऱ्यांनाही अडचण काय होऊ नये आणि लोकांनाही अडचण काय होऊ नये ही विनंती. जेणेकरून जे माझे ट्रॅफिकचे अंमलदार ज्या ज्या चौका चौकामध्ये तैनात आहेत, आपल्यावरती कारवाई करायची वेळ येऊ देऊ नये, हीच मला आपल्याला एक विनंती आहे. आणखी एकदा आपल्याला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या W W W dot Vishwa news Marathi dot com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.